नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, थोडंसं फ्लॅशबॅक मध्ये जाऊया. अशोक चव्हाण हे भाजपात आले त्यावेळेस खूपच गजब झाला होता दोन्ही बाजूने, म्हणजे congress आणि भाजप दोन्ही समर्थकांनी हा गजब केला होता. अशोक चव्हाण काँग्रेसचे नेते, त्यांचे वडील देखील काँग्रेसचे नेते, माजी मुख्यमंत्री, अशोक चव्हाण ही मुख्यमंत्री राहिलेले आणि असे अशोक चव्हाण कधी काळी congress सोडतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण ती वेळ आली, अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि 10 दिवसानंतर आपण आपली भूमिका जाहीर करू असं ते म्हणाले. त्यानंतर ते थेट भाजपच्या कार्यालयात गेले आणि ते भाजपवासी झाले. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांना राज्यसभेची तिकीटही मिळाली, ते राज्यसभेवर निवडून आले. त्यावेळेस भाजपच्या समर्थकांनीही आवाज उठवला होता की काय गरज आहे अशोक चव्हाण यांना आपल्यात म्हणजे भाजपत घेण्याची काय गरज आहे, आणि अशोक चव्हाण हे असे किती मोठे नेते आहेत. एक नांदेड भाग त्यांचा मतदारसंघ सोडला तर बाकी अन्य ठिकाणी अशोक चव्हाण यांचा प्रभाव नाही, मग अशोक चव्हाण यांना का घेतलं जात आहे असे प्रश्न उपस्थित झाले. पण भाजपच्या नेतृत्वाने दीर्घ विचार करून अशोक चव्हाण यांना भाजपत घेतलं होतं. त्यात अर्थातच भाजपच्या नेत्यांची दूरदृष्टी होती. अशोक चव्हाण असं काय करू शकणार भाजपत येऊन, असा प्रश्न भाजपच्या समर्थकांना पडलेला असताना भाजपचं नेतृत्व मात्र अशोक चव्हाण यांच्याबद्दल ठाम होतं की अशोक चव्हाण आज ना उद्या भाजपला उपयुक्त ठरू शकतात. आणि आज आणि उद्या कशाला मित्रांनो, काही दिवसांनीच ते उपयुक्त, त्यांची उपयुक्तता काय आहे हे आपल्याला कळेल, यावर भाजपचं नेतृत्व ठाम होतं. आणि मग मित्रांनो झालं असं की अशोक चव्हाण भाजपत आले, ते भाजपत रुळले. मध्ये मध्ये एखाद्या सभेमध्ये त्यांचं नाव येऊ लागलं, पण त्यापेक्षा अशोक चव्हाण यांचं फार मोठं कर्तृत्व मागच्या काही दिवसात दिसलं नाही. ही फॅक्ट आहे आणि ती मान्य करावीच लागेल. पण मित्रांनो, 2 दिवसांपूर्वीच एक बातमी आली आणि ती बातमी अशी आहे की काँग्रेसच्या नेत्यांनी अप्रत्यक्षरित्या वृत्तवाहिन्यांना सांगितलं, म्हणजे त्या काँग्रेसचे ते नेते कोण हे यांचं नाव नाहीये, पण वृत्तवाहिन्यांवर ही बातमी आली की अशोक चव्हाण यांनीच महाविकास आघाडीमध्ये जागेचा तिढा निर्माण करून ठेवलाय. जागेचा तिढा त्यांच्यामुळेच निर्माण झालेला आहे. आणि त्याही पेक्षा अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या ज्या पारंपरिक जागा आहेत त्याच्यावर दावा सांगितला नाही आणि म्हणून हा तिढा निर्माण झालेला आहे असं या बातमीत म्हटलेलं होतं. ती जी बातमी आहे ती अत्यंत महत्वाची होती. अशोक चव्हाण यांना भाजपने आपल्या पक्षात का घेतलं हे सांगणारी बातमी होती. अशोक चव्हाण हे काँग्रेसच्या वतीने महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा करत होते आणि त्यात त्यांची अतिशय महत्वाची भूमिका होती. ज्या दिवशी अशोक चव्हाण भाजपत गेले त्या दिवशी उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक प्रतिक्रिया दिली जी अतिशय महत्वाची होती. आणि संजय राऊत म्हणाले, अरे अशोक चव्हाण भाजपत गेले, कालपर्यंत तर ते जागा वाटपाबाबत आमच्याशी वाद निर्माण करत होते. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो की त्याच वेळेस हे स्पष्ट झालं की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबतची अतिशय महत्वाची भूमिका ही अशोक चव्हाण बजावत होते. आणि अचानक मित्रांनो अशोक चव्हाण भाजपत गेले. आता पहिली गोष्ट तर स्पष्ट आहे की अशोक चव्हाण भाजपत गेले त्यावेळेस ते सगळी रणनीती, महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबतची सगळी रणनीती आपल्या सोबत घेऊन गेले. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे इथे जागा वाटपाबाबत घोळ घालून अशोक चव्हाण हे भाजपत गेलेले आहेत आणि हा खरा मुद्दा आहे. मंडळी, थोडक्यात सांगायचं तर अशोक चव्हाण हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये भाजपचे मोल होते. भाजपचे मोल होते. आता मोल म्हणजे काय तर हस्तक. आणि आपल्याला उद्या भाजपमध्ये जायचंय किंवा त्याही अगोदर त्यांचं ठरलेलं असणार आणि त्यामुळे काँग्रेसच्या ज्या पारंपरिक जागा आहेत त्यांच्यावर अशोक चव्हाण यांनी दावा ठोकला नाही आणि म्हणून हा गोळ निर्माण झाला असं आता काँग्रेसवालेच म्हणायला लागले, असं आता काँग्रेसवालेच म्हणतायत. आणि इथे खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे.
अशोक चव्हाण हे भाजपत जातील याची सुतराम शक्यता नव्हती. हा त्यांच्याबद्दल बातम्या उडत उडत येत होत्या की ते भाजपत जाऊ शकतात, पण तरीही काँग्रेसने त्यांच्यावर भरोसा ठेवला आणि त्यांना जागा वाटपासारखं महत्वाचं काम त्यांच्यावर सोपवलं होतं. आज महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जर अस्वस्थ किंवा चिंतेत जर कोण असेल तर ती congress आहे. काँग्रेसच्या पारंपरिक जागा या एकतर उबाठा सेनेला गेलेल्या आहेत किंवा त्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसने बळकावल्यात. त्यामुळे महाविकास आघाडीत राहून काँग्रेसच्या पदरात काहीही पडलेलं नाहीये. मुंबई, दक्षिण मुंबईची जागा असेल, उत्तर पश्चिम मुंबईची जागा असेल, सांगलीची जागा असेल, या जागा आमच्या आहेत, आमच्या पारंपरिक जागा आहेत, पण त्या जागा अचानक उबाठा सेनेकडे गेल्या. त्याचं कारण अशोक चव्हाण यांनी त्याच्यावर दावा ठोकला नाही. महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये अशोक चव्हाण त्या जागांबद्दल काहीच बोलले नाहीत आणि म्हणून हा सगळा तिढा निर्माण झालेला आहे. आणि ही खरी गंमत आहे. आता आपल्याला कळलं असेल की भाजपने अशोक चव्हाण यांना आपल्यामध्ये का घेतलं. एकतर सगळी गुपितं त्यांनी आणली, दुसरं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अशी बूच मारून ठेवलेली आहे की आता ते बूच काढणंही महाविकास आघाडीला कठीण आणि अवघड झालेलं आहे. त्या जागांवर दावा का ठोकला नाही असं सांगताना अशोक चव्हाण हे प्रत्यक्ष भाजपचे हस्तक होते असं आता काँग्रेसवाले सांगतात. मंडळी, युद्ध किंवा निवडणूक असेल त्याचं अंतिम ध्येय हे विजयी होणं आणि विजयी होण्यासाठी शत्रूला पराभूत करावं लागतं, शत्रूच्या चाल निकामी कराव्या लागतात आणि तेच या ठिकाणी झालेलं आहे. अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीची गुपितं तर स्वतःबरोबर नेली, पण महाविकास आघाडीमध्ये असा काही घोळ घालून ठेवलेला आहे की त्यामुळे आता महाविकास आघाडी फुटते की काय अशी शंका निर्माण झालेली आहे.
मंडळी, उत्तर पश्चिम मुंबईची जागा ज्याच्यावर संजय निरुपम यांनी आपला दावा टोकला होता ती उबाठा सेनेला गेली आणि ती उबाठा सेनेला गेली त्यामुळे संजय निरुपम हे प्रचंड नाराज आहेत. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांनी थेट काँग्रेसच्या नेतृत्वावर तोफ डागली आहे आणि ते राजीनामा देऊनही मोकळे झालेले. सांगलीची जागा जिथे उबाठाने चंद्रहास पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे ती जागा आमची आहे असं म्हणत विश्वजित कदम हेही नाराज आहेत आणि त्यांनीही आता काँग्रेसच्या बैठकांना उपस्थित राहणं, सभांना जाणं टाळलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की भाजपने अशोक चव्हाण यांच्या मार्फत जी काडी लावलेली होती त्याचा वणवा हा प्रत्यक्ष काँग्रेसमध्ये पेटलेला आहे आणि त्या वणव्यात केवळ congress नाही मित्रांनो, तर महाविकास आघाडी देखील आता भस्मसात होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे राजकारण असतं, हे राजकारण असतं. त्यामुळे जे भाजप समर्थक अशोक चव्हाण हे भाजपत आल्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते की काय गरज आहे त्यांना घेण्याची असं म्हणत होते, त्यांच्या भ्रष्टाचाराचे दाखले देत होते. मित्रांनो, लढाई आणि निवडणूक यात सगळं शम्य असतं. यातलं ध्येय एकमेव असतं ते म्हणजे विरोधकाला नामोहरण करणं आणि तो डाव भाजपने अशोक चव्हाणांना आपल्या बरोबर घेऊन 100% साधलाय आणि हे भाजपचे शीघ्र नेतृत्व आहे. आणि त्यामुळे भाजपचं शीघ्र नेतृत्व हे पक्षाच्या दृष्टीने विचार करते, हे लॉंग टर्म विचार करते आणि त्याकडे प्रत्येकाने त्या दृष्टीने बघणं गरजेचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.